आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या सुरेश भट सभागृहात सुरू असलेल्या 100व्या नागपूर विभागीय नाट्य संमेलनाचा आज रविवार 27 एप्रिल रोजी सायंकाळी समारोप आणि हस्तांतरण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मराठी भाषा आणि उद्योग मंत्री उदय सामंत, संमेलनाध्यक्ष डॉ. जब्बार पटेल, दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राच्या संचालक आस्था कार्लेकर, संतोष पवार, शलाका पवार, सागर कारंडे यांच्यासह मध्यवर्ती शाखेचे आणि नागपूर शाखेचे पदाधिकारी उपस्थित राहतील. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा तपास केंद्रीय गृह मंत्रालयानं NIA अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेकडे औपचारिकरित्या सोपवला आहे. आता या दहशतवादी हल्ल्याच्या घटनेचा औपचारिक तपास करेल. यापूर्वी NIAच्या पथकानं दहशतवादी हल्ल्याच्या स्थळाला भेट दिली होती. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या ठिकाणी तळ ठोकून असलेल्या NIAच्या पथकांनी पुरावे शोधण्याचं काम तीव्र केलं आहे. NIAकडून कसून तपास सुरू आहे. दहशतवाद्यांच्या कार्यपद्धतीचे पुरावे शोधण्यासाठी NIAच्या पथकांकडून येणाऱ्या आणि जाणाऱ्या मार्गांवर बारकाईनं तपासणी केली जात आहे. त्याचप्रमाणे न्यायवैद्यक आणि इतर तज्ज्ञांच्या मदतीनं पथकं संपूर्ण परिसराची कसून तपासणी करत आहेत. दहशतवाद विरोधी यंत्रणेचे पोलीस महानिरीक्षक, पोलीस उपमहानिरीक्षक आणि पोलीस अधीक्षकांच्या देखरेखीखाली असलेले पथक बैसरन खोऱ्यात प्रत्यक्षदर्शींची चौकशी करत आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान यांच्यातील तणाव वाढत चालला आहे. अशातच आता भारतात सुरू असलेल्या IPL 2025 टुर्नामेंटची सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. सध्या IPLचा 18वा हंगाम सुरू आहे. ही स्पर्धा आता अंतिम टप्प्यात आली असून प्रेक्षक आणि खेळाडूंच्या सुरक्षेसाठी स्वदेशी अँटी ड्रोन सिस्टीम कार्यान्वित करण्यात आली आहे. जम्मू काश्मीरमध्ये मंत्रिमंडळाच्या विनंतीवरून नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्यावर चर्चा करण्यासाठी उद्या विधानसभेचं एक दिवसाचं विशेष अधिवेशन बोलावलं आहे. दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना विधानसभेत श्रद्धांजली वाहण्यात येईल. त्यानंतर या घटनेवर आणि संबंधित मुद्द्यांवर चर्चा होईल. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे माजी प्रमुख के. कस्तुरीरंगन यांच्या पार्थिवावर आज बंगळुरू इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. कस्तुरीरंगन यांचं 25 एप्रिल रोजी निधन झालं. ते 84 वर्षांचे होते. शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार, पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण यासह अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर विभागातर्फे प्रवाशांना उच्च दर्जाच्या खानपान सुविधा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं आज दिनांक 27 एप्रिल रोजी विभागीय रेल्वे व्यवस्थापक दीपककुमार गुप्ता आणि बिलासपूरचे प्रधान मुख्य वाणिज्य व्यवस्थापक प्रवीण पांडे यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस इतवारी रेल्वे स्थानक परिसरात रेल कोच रेस्टॉरंटचं उद्घाटन केलं. गडचिरोली जिल्ह्यातल्या कटेझरी गावात काल प्रथमच राज्य परिवहन महामंडळाची बस पोहोचली. यावेळी स्थानिक नागरिकांनी ढोल ताशाच्या निनादात आनंद व्यक्त केला. उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश पांडे यांनी बसचं स्वागत केलं, तर कटेझरी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अजय भोसले यांनी बसला हिरवी झेंडी दाखवली. धानोरा तालुक्यातलं अतिदुर्गम आणि आदिवासी बहुल हे गाव असून आजूबाजूच्या 10 ते 12 गावातल्या नागरिकांना या बससेवेचा लाभ मिळणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.